श्री स्वामी समर्थ सर्वांना. आजच्या व्हिडिओमध्ये आपण दिवाळी पाडवा म्हणजेच bali pratipada कसा साजरा करावा याविषयीची माहिती पाहणार आहोत. कार्तिक महिन्यातील शुद्ध प्रतिपदा तिथीला bali pratipada तसेच दीपावली पाडवा साजरा केला जातो. हिंदू धर्माच्या मान्यतेनुसार दीपावली पाडवा हा साडेतीन शुभ मुहूर्तांपैकी हा अर्धा मुहूर्त मानला जातो. या दिवशी पत्नीने पतीला ओवाळण्याची परंपरा आहे. तसेच या दिवशी शुभ कार्य देखील केले जातात. व्यापाऱ्यांसाठी आर्थिक हिशोबाच्या दृष्टीने पाडव्याच्या दिवशी नववर्षाची सुरुवात होते. याच दिवशी हिशोबाच्या नवीन वह्यांची पूजा केली जाते. यंदा दिवाळी पाडवा बावीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस या दिवशी साजरा केला जाणार आहे. आता या दिवशी या दिवशी पूजेचा, पत्नीने पतीला ओवाळण्याचा शुभ मुहूर्त काय आहे ते पाहूया. बावीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस या दिवशी बुधवार आहे आणि या दिवशी पाडव्याचा शुभ मुहूर्त सकाळी सूर्योदयापासून ते सकाळी साडेनऊ वाजेपर्यंत आहे. दुसरा शुभ मुहूर्त सकाळी दहा वाजून छप्पन्न मिनिटांपासून ते दुपारी बारा वाजून तेवीस मिनिटांपर्यंत आहे आणि तिसरा शुभ मुहूर्त संध्याकाळी चार वाजून चोवीस मिनिटांपासून ते सहा वाजून नऊ मिनिटांपर्यंत असणार आहे. दिवाळी पाडव्याच्या दिवशीही अभ्यंग स्नान केले जाते. दिवाळी पाडव्याच्या दिवशी पत्नी पतीला ओवाळते. परंपरेनुसार पती पत्नीला भेटवस्तू देतात. मग यामध्ये तुम्ही सोन्याचा डाग, सोन्याची वस्तू किंवा एखादी साडी पती पत्नीसाठी भेटवस्तू देऊ शकतात. या दिवशी बघा, बलीची प्रतिमा काढून त्याची पूजा केली जाते. रांगोळीच्या स्वरूपात बलीची प्रतिमा काढून त्याची पूजा केली जाते. काही ठिकाणी गावाकडे शेणापासून, गाईच्या शेणापासून बलीची प्रतिमा काढून त्याची पूजा करून त्यावर एक दिवा लावण्याची परंपरा आहे. आता या दिवशी पतीने या दिवशी पत्नीने पतीला कसे ओवाळ ओवाळावे? बघा, ओवाळण्यासाठी सर्वात महत्त्वाचं म्हणजे आपल्याला कणकेचा दिवा बनवायचा आहे आणि याबरोबर दोन मुटके देखील आपल्याला बनवायचे असतात. त्यानंतर तुम्ही ओवाळण्याच्या ताटामध्ये कणकेचा दिवा घ्या, यात वात घाला, यात तेल घाला, तुपाचा वापर करू नका, बाजूला दोन मुटके ठेवा. त्याचप्रमाणे एका साईडला थोडेसे तांदूळ, थोडेसे थोडंसं कुंकू, त्याचप्रमाणे एक सुपारी, एक रुपयाचं नाणं. आपण पूजेमध्ये ज्या लाया बतासे ठेवतो हे देखील या पूजेमध्ये घेतलं जातं. आणि यानंतर आपल्याला पतीला औक्षण करायचं आहे. आता औक्षण करण्याच्या अगोदर आपल्याला पतीचे पाय धुवून घ्यायचे आहे. त्यानंतर आपल्याला पतीला कुंकू लावायचं आहे. बसण्यासाठी तुम्ही पाट टाकायचा आहे. पूर्व पश्चिम दिशेला तोंड येईल या पद्धतीने बसायला सांगायचं. डोक्यावर टोपी घ्यायची आहे आणि त्यानंतर आपल्याला पतीला ओवाळायचं असतं. अगोदर कुंकू लावून घ्या, त्यावर तुम्हाला थोडेसे तांदूळ चिटकवून घ्यायचे आहे. तांदूळ डोक्यावर टाका, लाह्या टाका. त्यानंतर एक रुपयाचं नाणं, सुपारी आपल्याला ह्या वस्तू ओवाळून घ्यायच्या आहे. त्यानंतर आपल्याला जी मुटके आहेत हे मुटके आपल्याला ओवाळून घ्यायचे असतात. हे मुटके अगोदर खांद्यावर तुम्हाला दोन्ही हातांनी प्रेस करायचे आहे. त्यानंतर मांड्यांवर प्रेस करा. त्यानंतर विरुद्ध दिशेने गोलाकार डोक्यावरून फिरवून घ्या. याच पद्धतीने ही कृती दोन वेळा आपल्याला करायची आहे आणि आपल्याला म्हणायचं आहे, इडा पिडा जाओ आणि बळीचं राज्य येवो. आपल्याला हे शब्द म्हणायचे आहे आणि पतीचं औक्षण करून घ्यायचं आहे. यानंतर पतीच्या पाया पडायच्या आहे. यानंतर पती देखील पत्नीसाठी एखादी भेट वस्तू देत असतात. तर या पद्धतीने या दिवशी पतीचे औक्षण करण्याची पद्धत आहे. आता या दिवशी बघा राहू काळ कोणता आहे. या वेळेत आपल्याला कोणतेही शुभ कार्य करायचं नाही किंवा या वेळेत आपल्याला पतीला ओवाळायचं नाही. आता राहू काळ हा दुपारी बारा हा दुपारी बारा ते दीड वाजेपर्यंत असणार आहे. ही वेळ सोडून तुम्ही इतर शुभ मुहूर्तावर पतीचे औक्षण करू शकतात किंवा इतर वेळेत तुम्ही दिवसभरात तुमच्या वेळेनुसार केव्हाही पतीचे औक्षण करू शकतात. तर या पद्धतीने आपल्याला दिवाळी पाडवा हा साजरा करायचा असतो. धन्यवाद.